नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. हे बघा, आता आपण आज कपाशी पिकाला खत टाकत आहोत. आपल्या कपाशी आता 20-22 दिवसाची किंवा एक महिन्याची झाली आहे. हो, एक महिन्याच्या आसपास झाली आहे. अजून 3-4 दिवसांनी एक महिन्याची होईल. तर आपण आज आपल्या कपाशी पिकाला कोणतं खत टाकणार आहोत याच्याविषयी आपण छोटासा एक व्हिडिओ बनवत आहोत. याच्याकरता आपण तीन प्रकारचे खत टाकत आहोत. हे बघा, याच्यात युरिया आहे. आपण एक बॅग DAP 1840, एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे दाणेदार आणि एक अर्धी बॅग युरियाची, यांचा एकत्र भेसळ डोस बनवून आपण खत टाकत आहोत. तुम्ही पण अशा प्रकारे एकत्र करून खत टाकू शकता. युरियाचा वापर थोडा कमी करावा, कारण युरियामुळे जमीन खराब होत आहे. दिवसेंदिवस जमिनीचं जे नायट्रोजन जास्त वाढत आहे, त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येत आहे, बुरशीचा जास्त प्रभाव होत आहे. त्याच्यामुळे युरियाचा वापर कमी करायचा आणि जे काही दुसरे खतं आहे, DAP झालं, दाणेदार झाल्याचा वापर करायचा, पण तो पण थोडा थोडाच करायचा. जितकं जास्त खत वापरशाल तेवढं जमिनीची हानी होईल. तुम्ही पण अशा प्रकारे कपाशी पिकावरती खत वापरू शकता. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा.